कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षामध्ये आघाडीवर शिक्कामोर्तब झाला आहे. इंडिया आघाडी म्हणूनच ही निवडणूक लढवण्यात येणार असल्याची अधिकृत घोषणा आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. शिवसेना ठाकरे पक्षाला एकूण 12 जागा देण्यावर एकमत झालं असून त्यापैकी 7 जागांवर सहमती झाली आहे. उर्वरित 5 जागांबाबत चर्चा सुरू आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्ष यांच्यात अखेर एकमत झालंय. इंडिया आघाडी म्हणून एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. हॉटेल अयोध्या इथं झालेल्या बैठकीनंतर संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी शिवसेना ठाकरे पक्षाला एकूण 12 जागा देण्यावर सहमती झाल्याची माहिती दिली. त्यापैकी 7 जागांवर एकमत झालं असून उर्वरित 5 जागांवर चर्चा सुरू आहे. शिवसेनेनं एका स्वीकृत नगरसेवक पदाची मागणी केली असून त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. उमेदवारी देताना सक्षम आणि जिंकण्याची क्षमता असलेल्या उमेदवारालाच प्राधान्य दिलं जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गट आणि डाव्या पक्षांसोबतही चर्चा सुरू असून सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवण्यात येणार आहे. दरम्यान आम आदमी पक्षानं स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यामुळं त्यांच्याशी चर्चा होणार नसल्याचंही आमदार सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं.